मध विक्री व्यवसायाला चालना देण्यासाठी शासनानं गेल्या तीन वर्षापासून मधाचं गाव हा उपक्रम सुरू केलाय. Kolhapur जिल्ह्यात भुदरगड तालुक्यातील पाटगाव हे मधाचं गाव म्हणून विकसित झालंय. त्याच धर्तीवर राधानगरी तालुक्यातील दाजीपूर हे गावही मधाचं गाव म्हणून विकसित केलं जाईल, अशी माहिती मंडळाचे अध्यक्ष रवींद्र साठे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. तसंच राज्यात ठिकठिकाणी हनी कॅफे सुरू केले जातील, शहरी भागांमध्ये मधुमित्र तयार केले जातील, असंही त्यांनी सांगितलं. मधमाशांनी निर्माण केलेल्या पोळ्यातून नैसर्गिकदृष्ट्या मधनिर्मिती होते. त्याला शासनानं व्यावसायिकतेची जोड दिली असून ग्रामीण भागात मधुमक्षिका पालन व्यवसाय स्थिरावला आहे. मधाची मागणी आणि निर्मिती तसंच मधाचं आरोग्यविषयक महत्त्व लक्षात घेऊन राज्य शासनानं दोन हजार बावीस पासून मधाचं गाव ही योजना सुरू केली आहे. राज्यातील पहिलं मधाचं गाव म्हणून भुदरगड तालुक्यातील पाटगाव विकसित करण्यात आलं. आता खादी ग्रामोद्योग मंडळाच्या वतीनं राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात एक गाव मधाचं गाव म्हणून विकसित केलं जाईल, अशी माहिती अध्यक्ष रवींद्र साठे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. त्यासाठी शासनानं सतरा कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. पहिल्या टप्प्यात दहा गावांमध्ये हा उपक्रम सुरू केला जाणार असून दुसऱ्या टप्प्यात राधानगरी तालुक्यातील दाजीपूर हे मधाचं गाव म्हणून विकसित केलं जाईल, असं रवींद्र साठे यांनी सांगितलं.
जी कल्पना आहे त्या ह्याच्यात Kolhapur जिल्ह्यातलं दाजीपूर हे दुसरं गाव हे मधाचं गाव केलं जाणार आहे. मांगर गावानंतर पाटगाव हे एक मधाचं गाव झालं Kolhapur जिल्ह्यातलं. आणि दुसऱ्या टप्प्यात, आत्ता पहिल्या टप्प्यात दहा गावं आहेत, दुसऱ्या टप्प्यातल्या गावांमध्ये Kolhapur जिल्ह्यातल्या दाजीपूर गावाचा समावेश आम्ही केलेला आहे आणि त्याची पूर्वतयारी बैठक, त्याची जी पूर्वतयारी लागते हे सर्व आम्ही केलेलं आहे. जागा निश्चित केलेली आहे, कुठे मधुबन स्थापन करायचं याची योजना झालेली आहे.
पाचशे रुपये प्रति किलो असा मधाचा हमीभाव राज्य शासनानं निश्चित केला आहे. मधुबन या ब्रँडच्या नावाखाली सर्व मध विकला जाईल. ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी मधाचे वेगवेगळे पदार्थ तसंच हनी कॅफे सुरू करण्यात येतील, असंही साठे यांनी सांगितलं. महाराष्ट्रातील शहरी भागांमध्ये सुद्धा मधुमित्र तयार करू आणि मधाची निर्मिती करणाऱ्या सर्व मधपाळांची एकत्र सूची तयार करू, असंही साठे यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला जिल्हा ग्रामोद्योग अधिकारी श्रीकांत जौंजाळ, रघुनाथ नारायणकर उपस्थित होते.